नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांच्या समस्या दूर करण्याकरिता निवेदन. खासदार संजय देशमुख यांच्या निवासस्थानी कर्मचाऱ्यांनी दिले निवेदन. महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघ शाखा यवतमाळच्या आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांच्या समस्या दूर करून न्याय मिळवून देण्याकरिता आज दिनांक 26 फेब्रुवारी रोजी खासदार संजय देशमुख यांच्या निवासस्थानी कर्मचाऱ्यांनी निवेदन दिले. निवेदनामधून आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचे वेळेवर वेतन होत नाही, हे वेतन 1 तारखेला व्हावे, जीपीएफचे पैसे वेळेवर मिळत नाही, भविष्य निर्वाह निधीचे बीडीएस काढण्याचे पैसे शासनाने थांबविले, यासह 11 मागण्याचे निवेदन खासदार संजय देशमुख यांना दिले आहे. अशाच प्रकारचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार अतुल सावे, नामदार संजय राठोड, नामदार अशोक उईके, नामदार इंद्रनील नाईक यांच्याकडे सुद्धा निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तर आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार किरणजी सरनाईक, आमदार सुधाकर अडबाले व प्रधान सचिव इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे प्रतिलिपी दिले आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.